वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव नगर परिषदेमध्ये लोकमान्य टिळक यांची जयंती अत्याधिक उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी नगर परिषद कार्यालय येथे लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात आलं व त्याचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी विचार व्यक्त करताना पुलगाव नगरपालिका येथील प्रशासकीय अधिकारी आपल्या भारत देशाची खास धरोहर हे सर्व महापुरुष असून या सर्व महापुरुषांनी भारताला दिशा देण्याचे कार्य केले आहे असे सांगितले. सर्व महापुरुषांच्या कर्तृत्वामुळे भारताची संस्कृती आजही अबाधितपणे जिवंत आहे. अशा सर्व महापुरुषांना आपण नमन करूया. सर्वांना या दिवसाच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिक्षण विभागाचे प्रमुख सुनील मलिक, लिपिक होनडे, लिपिक नेरुळवार, करवडे, कोरे, मेश्राम, चुटे, परिहार, रुमने आदी उपस्थित होते. Ashwin Shah, Vidarbha news network, Pulgaon.